आजच्या कथेचे नाव आहे शिवाजी महाराज आणि सत्याचा पुरावा. छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ, त्यांचे राज्य दिवसेंदिवस वाढत होते. एक दिवस महाराज रायगड किल्ल्यावर दरबार घेत होते. त्यावेळी एक शेतकरी आणि एक सरदार दोघे दरबारात आले. शेतकरी थोडासा घाबरलेला होता, पण डोळ्यात प्रामाणिकपणाचा तेज होता. त्याने वाकून नमस्कार केला आणि म्हणाला, महाराज, मी आपल्या राज्यातील एक सामान्य शेतकरी आहे. काही दिवसांपूर्वी मला शेतात एक सोन्याची भांडी मिळाली. ती माझी नाहीत, म्हणून मी ती आपल्या तिजोरीत जमा करायला आलो आहे. सग सगळा दरबार अचंबित झाला. एखाद्या गरीब शेतकऱ्याने इतके मौल्यवान दागिने सापडल्यावर त्याचे त्याच्या मोहात न पडता ते राजाकडे परत करणे ही फार मोठी गोष्ट होती. शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावर समाधान आणि अभिमान दिसत होता. त्याचवेळी दुसऱ्या बाजूला उभा असलेला सरदार पुढे आला आणि म्हणाला, महाराज, हे भांडी माझ्या कुटुंबातील आहेत. आमच्या पूर्वजांनी ती जमवली होती. काही वर्षापूर्वी आमच्या घरातून चोरी झाली होती. तीच भांडी आता ह्याने शोधून आणली आहेत. शिवाजी महाराज गंभीर झाले. ते म्हणाले, हे खरेच असेल तर पुरावा द्या. राज्यात कुणावरही अन्याय होणार नाही. आम्ही न्याय देणारे राजे आहोत. सरदाराने काही जुने दस्तावेज, चित्रे आणि घरातील वृद्धांची साक्ष यांच्यावर आधारित आपली बाजू मांडली. हे सर्व पाहून वाटत होते की सरदाराची बाजू खरी असावी. मात्र शिवाजी महाराज सहजासहजी निर्णय घेत नसत. त्यांना शंका आली. त्यांनी दोघांची नीट चौकशी केली. त्यांनी त्यांच्या गुप्तचर यंत्रणेच्या सहाय्याने शोध घेतला. काही दिवसांनी सत्य बाहेर आले. ती भांडी खरंच शेतकऱ्याच्या शेतात सापडलेली होती आणि ती कोणत्याही सरदाराच्या घरातली नव्हती. शिवाजी महाराजांनी दरबार भरवून निर्णय जाहीर केला.
या शेतकऱ्याची प्रामाणिकता आणि सचोटी, सच्चाई हेच आजच्या राज्याचे खरं बळ आहे. ही भांडी आता राजकोषात जमा होतील, परंतु त्याच्या प्रामाणिकपणासाठी त्याला एका गावाएवढी जमीन देण्यात येईल आणि राज्यातील सत्यव्रती या पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल. ते पुढे म्हणाले, सत्ताधारी असो वा सामान्य, आपल्या स्वराज्यात न्याय हा सर्वांसाठी सारखा आहे. जो प्रामाणिकपणे वागतो तोच खरा मोठा असतो. संपूर्ण दरबार जल्लोषात गेला. शेतकऱ्याच्या डोळ्यातून आनंद अश्रू ओघळले. त्याला केवळ बक्षीस मिळाले नाही, तर राजाच्या न्यायप्रियतेवर विश्वास बसला. दुसऱ्या बाजूला खोटं बोलणाऱ्या सरदाराला महाराजांनी कठोर शब्दात समज दिली आणि सांगितले की खोटं बोलून मिळवलेला सन्मान क्षणिक असतो, पण प्रामाणिकपणाने मिळवलेला आदर चिरकाल टिकतो. या कथेवरून आपल्याला एक शिकवण मिळते, ती म्हणजे प्रामाणिकपणा आणि सचोटी, सच्चाई हीच खरी संपत्ती आहे. शिवाजी महाराजांसारखे राजेच सामान्य माणसाच्या प्रामाणिकपणाचे मूल्यमापन करू शकतात आणि न्याय देऊ शकतात. सत्य बोलणे आणि इमानदारीने वागणे हेच दीर्घकाळ टिकणारे मूल्य आहे.